नमस्कार डी एस पो मध्ये आपले स्वागत आहे नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात आजपासून इतर बारावीच्या बोर्ड परीक्षेला आणि शिस्तबद्ध वातावरण शहरातील प्रमुख केंद्र असलेल्या स्वामी मुक्तान विद्यालय आणि एनजोकेम विद्यालयात विद्यार्थ्यांनी पहिला इंग्रजीचा पेपर दिला परीक्षेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन आणि पोलीस यंत्रणा कमलेची सतर्क असल्याचे पाहायला मिळाले राज्यात आजपासून बारावीच्या परीक्षेचा बिगुल वाजला असून येवला शहरातील दोन्ही परीक्षा केंद्रावर सकाळपासूनच विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळाली परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी विद्यार्थ्यांची कसून तपासणी करण्यात आली सी सी टी व्ही आणि पोलीस बंदोबस्त दोन्ही विद्यालयामधील प्रत्येक हालचालीवर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची करडी नजर आहे परीक्षा केंद्राच्या बाहेरील परिसरात येवला शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला असून अनधिकृत व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यात आली आहे कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे या परीक्षेच्या निमित्ताने स्वामी मुक्तानंद आणि एनजोकेम विद्यालयात विशेष वातावरण पाहायला मिळाले यावेळी नगरसेवकांनी पर्यवेक्षक आणि अतिथी म्हणून उपस्थित लावली त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांचा उत्साह वाढवला शिक्षण क्षेत्रातील या महत्त्वाच्या टप्प्यावर लोकप्रतिनिधींनी हजेरी लावल्याने विद्यार्थ्यांमध्येही सकारात्मक वातावरण दिसून आले दोन्ही केंद्रांच्या संचालकांनी आणि शिक्षण विभागाने यंदाची परीक्षा पूर्ण कॉपीमुक्त आणि पारदर्शक पद्धतीने पार, पार पडेल अशी ग्वाही दिली आहे भरारी पथके आणि अंतर्ग अंतर्गत दक्षता पथके याद्वारे गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी नियोजन करण्याचे आले कर, आहे पहिला पेपर इंग्रजीचा असल्याने विद्यार्थ्यांमध्ये सुरुवातीला थोडा तणाव असला तरी नियोजनामुळे परीक्षा सुरळीत पार पडली डी एस मराठी न्यूज साठी दीपक सोनोने येवला आज बारावीच्या पेपरला सुरुवात झाली आहे आम्हाला मुक्ताना शाळेचे सर्व संचालक विश्व सांगितल्या समितीमध्ये घेतला आहे त्यामुळे आम्ही इथं आलो आहे आणि हे सर्व पेपर कॅमेरा कैद आहे त्यामुळे कोणतंही गैरवर्तन होणार नाही याची काळजी शिक्षण संमेल शाळेचे सर्व शिक्षक लोक आणि आम्ही सर्व घेणार आहोत सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना येवला नगर परिषद तर आज बारावीचे पेपर चालू होत आहे आज इंग्लिशचा पहिला पेपर आहे सर्व विद्यार्थ्यांना येवला नगरपालिका सर्व नगर शासनासाठी खूप शुभेच्छा आम्ही सर्व आज इथे आलेलो आहे पॉपी मुक्त अभियान आम्हाला दक्षिण समितीवर घेतलेलं आहे वी गणेश शिंदे समीर समदडिया अक्षय राजपूत पैलवान सर नागडेकर सर यांनी आम्हाला दक्षिण समितीवर घेतलेलं आहे पॉपी मुक्त अभियान आम्ही इथं सर्व नमस्कार मी प्राचार्य स्वामी मुक्तानंद विद्यालय येवला केंद्र क्रमांक दोनशे दहा या ठिकाणी परीक्षेसाठी आठशे त्रेपन्न विद्यार्थी बसलेले आहेत आज इंग्रजी विषयाचा पेपर असून तीन विद विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत एम सी यू सीचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी बोर्डाच्या अनुसार सी सी टी व्हीची निगराणीखाली या ठिकाणी परीक्षा होत आहेत आम्ही सर्व पालकांनासुद्धा सूचना दिलेल्या आहेत तर पालकांनी सुद्धा आज कोणी यायचं नाही आणि आता या ठिकाणी गेटवर सगळ्या विद्यार्थ्यांची चेकिंग करून आम्ही मध्ये सोडत आहोत धन्यवाद सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा